Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
Dhawalpuri Tadi प्रकरण, शासन मान्यता रद्द करण्याची मागणी, पाच जणांचे मृत्यू, गावकऱ्यांचा प्रशासनाला इशारा. पारनेर तालुक्यातील ढवळपुरी फाटा येथे सरकार मान्य Tadi Vikri दुकानातील ताडी सेवन केल्याने आतापर्यंत पाच ते सहा जणांचा मृत्यू झाला आहे. मृत्युमुखी पडलेले सर्वजण आदिवासी समाजाचे असून त्यांच्या कुटुंबियांना तक्रार प्रक्रियेची माहिती नसल्याने योग्य कारवाई झालेली नाही. मात्र पोलीस प्रशासनाकडून दुर्लक्ष होत आहे. मृत्यू झालेल्यांपैकी केवळ एका व्यक्तीचे मेडिकल तपासणी Ahilyanagar सिव्हिल हॉस्पिटलमध्ये करण्यात आले. मात्र आजतागायत रिपोर्ट उपलब्ध नाही. मेडिकल रिपोर्टच्या अभावामुळे संबंधित ताडी विक्रेत्यांवर गुन्हा दाखल झालेला नाही. गावातील सरपंच व ग्रामपंचायत सदस्यांशी संबंधित व्यक्तीचे Tadi Vikri करत असल्याचा आरोप करण्यात येत आहे. तसेच शासन मान्यता रद्द न झाल्यास उपोषणाचा इशारा यावेळी दिला. गावकऱ्यांनी Tadi Vikri परवानगी तत्काळ रद्द करण्याची मागणी केली आहे. पंधरा दिवसात कारवाई न झाल्यास राज्य उत्पादन शुल्क आयुक्त मुंबई यांच्या कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करण्याचा इशारा अन्याय निवारण निर्मूलन सेवा समितीने दिला आहे. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahilyanagar.
Parner तालुक्यातील मौजे ढवळपुरी येथे दिनांक चार तीन रोजीपासून यात्रा चालू आहे. त्या यात्रेच्या निमित्तानं जवळजवळ ती दहा तारखेपर्यंत यात्रा चालू आहे. तर तेथील अवैध ताडी विक्रेत्यांनी जे ढवळपुरी फाट्यावर जे शा शासन मान्यता जे ताडी दुकान आहे यातून त्या ढवळपुरी गावातील जे ताडी अवैध ताडी विक्रेते आहेत त्यांना माल सप्लाय केला जातो. यापूर्वी तीन ते चार वर्षामध्ये या केमिकलयुक्त ताडीमुळे जवळजवळ पाच ते सहा जणांचा मृत्यू झालेला आहे आणि त्या मृत्यू झालेले हे जे व्यक्ती आहेत या आदिवासी समाजाचे असल्यामुळं त्यांचे कुठलेही मेडिकल पोस्टमॉर्टम केलेलं नाही आहे. त्यापैकी एक अन्याय निवारण सेवा समितीच्या वतीने एक आत्ता काही दोन ते तीन महिन्यापूर्वी एक आदिवासी समाज भिल्ल समाजातील व्यक्तींनी ती केमिकलयुक्त ताडी पिऊन त्यांचा मृत्यू झाला. तर त्याची वैद्यकीय तपासणी जिल्हा रुग्णालय अहमदनगर येथे केली, परंतु पोलीस प्रशासन आणि राज्य उत्पादन शुल्क अहमदनगर यांच्या जे अवैध ताडी विक्रेते आहेत यांच्याकडून आर्थिक देवाणघेवाणमुळं जाणीवपूर्वक त्यांच्यावर कुठलीही कारवाई होऊ शकली नाही आणि त्या पोलीस प्रशासनसुद्धा याच्यामध्ये सहभागी आहे. तर त्या पोलीस प्रशासनाने का बुवा त्यांचा जो मेडिकल रिपोर्ट आहे तो नाशिक विभागाला पाठवलेला आहे आणि जोपर्यंत तो रिपोर्ट येत नाही तोपर्यंत संबंधित व्यक्तीवर आम्हाला गुन्हा दाखल करता येणार नाही असे कारण सांगून अद्यापपर्यंत त्या अवैध ताडी विक्रेत्यावर कुठलाही गुन्हा दाखल करण्यात आला नाही. म्हणजे एखाद्याने खून केला तर लगेच पोलीस प्रशासन त्यांना अटक करतं, परंतु या अवैध केमिकलयुक्त ताडीमुळं पाच ते सहा जणांचे मृत्यू झाले. अद्यापपर्यंत पोलीस प्रशासन त्या ताडी विक्रेत्यावर कुठलाही गुन्हा दाखल केला नाही. आणि हा जो माल मुख्य सप्लाय केला जातो तो तो आहे ढवळपुरी फाट्यावर जो असणारं शासन मान्यता दुकान आहे. या ताडी विक्रेत्यांना जवळजवळ मला वाटते पाच ते सहा वर्षापूर्वी अनेक संघटनांनी त्या ताडी विक्रेत्यांचा पाठपुरावा करून ते पूर्ण ताडी परवाने बंद करण्यात आले होते. परंतु पोलीस प्रशासनाच्या आर्थिक देवाणघेवाण करून हे नवीन जे शासन मान्यता ताडी विक्रेते केलेले आहेत, तर ढवळपुरी फाट्यावर असणारं जे ताडी विक ताडी विक शासन मान्यता जे Tadi Vikri केंद्र आहे हे तात्काळ बंद करण्यात यावे. कारण का ढवळपुरी जवळजवळ बारा वाड्या आणि तेरावी ढवळपुरी आहे, म्हणजे त्या पट्ट्यामध्ये असणारा आदिवासी समाज हा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यांच्या व्यसाधीनमुळं ते थोड्या पैशामध्ये नशा येते म्हणून ती ताडी पिली जातात आणि असे जवळजवळ पाच ते सहा व्यक्ती मेलेले आहेत. तर अजून दुर्दैवी घटना घडायला नको म्हणून हे तात्काळ अवैध म्हणजे शासन मान्यता दुकान बंद करून जे अवैध ताडी विक्रेते यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे आणि यांच्यावर असणारे गुन्हे तपासून यांना हद्दपारीचा प्रस्ताव तयार करण्यात यावा. याबाबत सुद्धा पोलीस अधीक्षक कार्यालयाने वेळोवेळी पारनेर पोलीस स्टेशनला सुद्धा सांगितलेले आहे, तरी अद्यापर्यंत त्या कुठलाही प्रस्ताव अहमदनगरला दाखल करण्यात आलेला नाही. आणि जर ही कारवाई पंधरा दिवसात झालेली नाही तर आम्ही आयुक्त राज्य उत्पादन शुल्क मुंबई या कार्यालयासमोर अन्याय निवारण सेवा समितीच्या वतीनं बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येईल, ही मीडिया माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.